वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक अंबड एम आय डी सी मधील सर्वात मोठी चौफुली एक्सलो पॉईंटचा वाहतुकीचा प्रश्न अद्याप कागदावरच. नाशिकमधील अंबड एम आय डी सी एरियातील एक्सलो पॉईंट चौफुली ही अतिशय गाजलेली आहे. या चौफुलीवर आतापर्यंत खूप मोठे मोठे अपघात होऊन अनेकांना या ठिकाणी जीव गमवावा लागला आहे. या ठिकाणावरून कामगार वर्गसुद्धा कामावर जाण्यासाठी याच मार्गावरून जात असतात, म्हणून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असते. या ठिकाणी सिग्नल यंत्रणेला मंजुरी मिळालेली असताना देखील ते अद्यापपर्यंत कागदावरच लिखित आहे. या ठिकाणची ट्रॅफिक कधीही आटोक्यात येत नाही. वाहतूक शाखेचे ट्रॅफिक पोलीस सतत कार्यरत असताना देखील वाहन चालक कुणाचेही ऐकून न घेता वाहन पुढे नेत असतात. ट्रॅफिक पोलीस त्यांच्या पद्धतीने या ठिकाणी ट्रॅफिक मोकळी करण्याचे काम करत असतात. भर उन्हात ते त्यांचे कर्तव्य बजावत असतात. तरी देखील प्रशासनास आजपर्यंत कुठल्याही प्रकारची जाग आलेली नाही. तरी या ठिकाणी अजूनही वाहतूक कोंडी होत असल्याने एखादी रुग्णवाहिका जर यात अडकली तर तिला जाण्यासाठी कुठलाही मार्ग मिळत नाही. म्हणून प्रशासनाने याकडे तातडीने लक्ष घालून या ठिकाणचा प्रश्न मार्गी लावावा. या नाशिक जिल्ह्याच्या आमदार माननीय सीमाताई हिरे यांनी याकडे गांभीर्यपूर्वक लक्ष घालून या ठिकाणाची होणारी वाहतूक कोंडी यांचे प्रश्न मार्गी लावावेत, अन्यथा नागरिक रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडतील. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रामचंद्र ताठे, अंबड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.